दर्शन घ्या. आषाढी एकादशी निमित्त बाळूमामा मंदिर बेलमाची या ठिकाणचे दर्शन घ्या. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भले. या ठिकाणचं वातावरण, नुकताच पाऊस पडून गेलेला आहे, आभाळ आलेलं आहे, वातावरण शांत झालेलं आहे. या ठिकाणचं आषाढी एकादशी निमित्त बाळूमामाचं दर्शन घ्या. कट्ट्याचं काम चालू आहे बाळूमामांच्या. आषाढी एकादशी निमित्त या ठिकाणी बाळूमामांचा अभिषेक, छानपैकी अभिषेक झालेला आहे. बाळूमामांचं सुंदर असं दर्शन घ्यायचंय. या ठिकाणी पहा मामांचं सुंदर असं दर्शन. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भले, हलसी नाथाच्या नावाने चांग भले, विठ्ठल बिरदेवाच्या नावाने चांग भले, वनकाशी लिंगाच्या नावाने चांग भले. आषाढी एकादशी निमित्त सर्वांना लाखो लाखो हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जसं पंढरपुरात चंद्रभागेमध्ये भक्तीमध्ये भाविक भक्त दंग होऊन जातात, त्या पद्धतीने या ठिकाणी सुद्धा बाळूमामांच्या सेवेत भाविक भक्त रविवार एकादशीची या ठिकाणी वारी करतात. अमावस्याला या ठिकाणी भक्ती जागर भंडारा उत्सव सोहळा होतो. या ठिकाणी बाळूमामांचा अभिषेक आरती झालेली आहे. सुंदर असं दर्शन घ्यायचं आहे. या ठिकाणचं वातावरण पाहायचं आहे. काम बाळूमामाच्या मंदिराचं काम चालूच आहे. पाऊस दिवसेंदिवस पडतच आहे. आता उघडलेला आहे, रिमझिम पाऊस बंद झालेला आहे. या ठिकाणी मामांचं पूजा अभिषेक आरती सर्व काही विधी संपन्न झालेला आहे. या ठिकाणचं बघा वातावरण पहा, हिरवागार चारा आलेला आहे. चंदन वंदन गड पाहायचा आहे इथूनच.
या ठिकाणचं बघा स्वच्छ निसर्गरम्य वातावरण. आषाढी एकादश आहे. बाळूमामांच्या गाईचं सुद्धा दर्शन घ्या या ठिकाणी. पहा, बाळूमामांच्या गायची सुद्धा आषाढी एकादश आहे. जिलबी द्या, लाडू द्या, सजुरी द्या, अजिबात खात नाही. हो का, पाऊस पडून गेला. मगाशीच अर्धा तास झालं या ठिकाणी जिलबी, लाडू, सजुरी ठेवली, अजिबात गायीनं खाल्लेली नाही. अर्धा तास झालं त्या ठिकाणी ठेवलेली होती. गायीनं सुद्धा आषाढी एकादश धरली का काय माहित, अर्धा तास झाले ठेवलेली होती, तिनं त्या ठिकाणी खाल्ली नाही. असं आज सुद्धा आषाढी एकादश आहे, त्याला मुंग्या लागून गेल्या. आषाढी एकादशी निमित्त सर्वांना लाखो लाख शुभेच्छा. मामांची आरती केली आणि या ठिकाणी आपण हिरवागार चारा झालेला आहे. सुंदर असं दर्शन घ्या. आभाळ आलेला आहे. इकडं पाहायचं आहे. वातावरण शांत झालेलं आहे.
असंच मंदिरावर आल्यानंतर या ठिकाणी हिरवागार चारा झालेला आहे. इकडे वड आहे आणि वडाच्या जवळच असं बाळूमामाचं मंदिर आहे. जवळचा परिसर पाहायचा आहे या ठिकाणी. जवळ असा परिसर आहे. मंदिराचं काम चालूच आहे. आज आषाढी एकादश असल्यामुळे काम थांबलेलं आहे. देवाला अभिषेक जाग्यावर घातलेला आहे. आषाढी एकादश झाल्यामुळे संध्याकाळी वाटलं तर प्लॅस्टर होईल. कधी काम करायचं ते मामांच्या हातात आहे. साहित्य तर आपण आणलेलं आहे. प्लॅस्टर करून मामांना ग्रॅनाइट, मार्बल ग्रॅनाइटचा कट्टा बनवायचा आहे. आज या ठिकाणी अभिषेक घातलेला आहे. सुंदर असा अभिषेक घातलेला आहे. या ठिकाणी मार्बल ग्रॅनाइटचा कट्टा बनवायचा आहे. या ठिकाणी पूर्ण साहित्य कट्ट्याचं आणलेलं आहे. या ठिकाणी बघायचं आहे ग्रॅनाइट. या ठिकाणी पाहू शकता. अशा पद्धतीने इथलं वातावरण आहे. स्वच्छ, सुंदर, शांत वातावरण झालेलं आहे. आषाढी एकादशीच्या सर्वांना लाख लाख शुभेच्छा. जसं पंढरपुरात वारकरी दंग होतात त्याचप्रमाणे आपण सुद्धा रोजच भक्तीमध्ये दंग व्हा. रोजच देवाचा आशीर्वाद घ्या, मामांचं दर्शन घ्या. येणारा प्रत्येक दिवस आपल्याला सुखाचा, समाधानाचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भलं, हलसिद्धनाथाच्या नावाने चांग भले, विठ्ठल बिरदेवाच्या नावाने चांग भले. जय बाळूमामा.